ज्या जागा अखंड शिवसेनेकडे होत्या त्यातल्या अनेक जागांवर उमेदवार कोण, ही जागा लढवणार कोण असा घोळ सुरू आहे आणि यात जो विलंब होतोय त्याचा फायदा उचलत महाविकास आघाडीच्या टोमण्यांची तोफ सातत्यानं धडाडते. भारतीय जनता पक्षाकडून एकनाथ शिंदेंची कोंडी केली जाते असंही बोललं जातंय. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या खात्यात असणाऱ्या जागांपैकी उत्तर पश्चिम मुंबई, कल्याण आणि नाशिकच्या जागेबद्दल कालपर्यंत अक्षरशः खेचाखेची सुरू होती. त्यातून कल्याण लोकसभा मतदारसंघाचं जे कोडं आहे ते काल सुटलंय. पण सेनेच्या अठरा जागांमधल्या काही जागा अशा आहेत की तिथं खासदार उबाठा गटाचा आहे. त्या जागांपैकी दक्षिण मुंबईत आधी भाजपा, जे राहुल नार्वेकरांचा विषय चालला होता, नंतर मनसे जर युतीत आली तर मनसेलाही जागा दिली जाईल असा अंदाज लावला जात होता. बाळा नांदगावकरांना तिथे उभं करायचं होतं. पण कोकणातली एक जागा म्हणजे ratnagiri sindhudurg loksabha मतदारसंघ, तर या जागेसाठी तिढा निर्माण झाला असं दिसतंय. ही जागा सेनेची म्हणून एकनाथ शिंदेच्या गटाला मिळणार अशा शक्यता सुरुवातीला वर्तवल्या जात होत्या. त्यातूनच या जागेवर मंत्री uday samant यांच्या मोठ्या बंधूंचं kiran samant यांचं नाव पुढे आलं होतं. राज्यसभेवरचे खासदार आणि भाजपचे ज्येष्ठ नेते narayan rane यांना राज्यसभेवर पुन्हा न घेता मागेच ठेवलं गेलं, तेव्हा भाजपा त्यांना लोकसभेला उतरवणार अशा चर्चांना वेग आला. त्यांच्यासाठी हा मतदारसंघ शिंदेंना मोकळा करावा लागणार असं बोललं जाऊ लागलं. पण राणेंच्या उमेदवारीवर अद्याप केंद्रातूनही शिक्कामोर्तब झालेलं नसताना kiran samant मात्र आक्रमकपणे आपला दावा इथं मांडू लागले होते. त्यांचे व्हॉट्सअप स्टेटस, त्यांचे ट्विट्स, मग ते ट्विट्स डिलीट करणं असो की त्या डिलीटेड ट्विट्सना सोशल मीडियावर जाणीवपूर्वक व्हायरल करणं असो, uday samant आणि kiran samant या जागेसाठी अद्यापही ठाम असल्याचं हे द्योतक आहे. त्यात इथले विद्यमान खासदार विनायक राऊत प्रचाराला लागलेत. त्यांनी कालच एक विधान केलं की kiran samant जर माझ्या विरोधात लढतील तर थोडंफार आव्हान असेल मला, पण राणे पुन्हा समोर असतील तर अडीच लाखांचा लीड घेऊन मीच जिंकणार. ऐका तुम्हीच ते काय म्हणाले.
फार मी त्यांची का- चिंता करत नाही आणि विचारही करत नाही. कोणी या, अडीच लाखांनी आपटायचं एवढं गृहीत करून या. ए कदाचित kiran samant हेच आव्हान राहिलं असतं. narayan rane आम्ही आव्हान समजत नाही, पण विरोधी उमेदवार आहे, त्याला पाडायचं याच्यामध्ये सुद्धा एक आनंद आहे. आणि सुदैवाने narayan राणेंना, सुदैवाने विनायक राऊतला विजयाची तिसरी वेळची हॅट्रिक करायची संधी मिळणार आणि दुर्दैवाने narayan राणेंना तीन वेळाला पराजयाची हॅट्रिक करावी लागेल.
विनायक राऊत आणि राणे कुटुंबीय यांच्यातलं सख्य, वेळा भोपळ्याचं सख्य महाराष्ट्राला माहीत आहेच. त्यामुळे त्यांचं हे आव्हान वस्तुस्थितीला कितीसं धरून आहे हे सिंधुदुर्गातले मतदारही जाणतात. पण ज्यांना या मतदारसंघाबाबत बऱ्यापैकी माहिती आहे तेही व्यवस्थित जाणतात हे सगळं काय चाललंय. मी गुरुवार शुक्रवार रत्नागिरी, राजापूर आणि सिंधुदुर्ग अशा दौऱ्यावर होतो. दौऱ्यामागे कारणं वेगळी असली तरी माझं लक्ष या मतदारसंघातली समीकरणं जाणून घेण्याकडेच होतं.
दुर्दैवानं सामंत किंवा राणे यांच्यापैकी कोणाची भेट झाली नाही, पण आपण नेहमीप्रमाणे इथल्या सामान्य शिवसैनिकांशी चर्चा केली, भाजपच्या इथल्या सामान्य कार्यकर्त्यांशी बोललो आणि मतदारसंघाचा एकंदर जो रागरंग आहे तो जाणून घेतला. सारंच काही समजलंय असं मी म्हणणार नाही आणि असं नसलं तरी बरंच काही समजून घेता आलंय. त्यातलेच काही मुद्दे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar digi nine. मित्रो नमस्कार. गुरुवारी संध्याकाळी मी रत्नागिरीत पोचलो तर तेव्हा रत्नागिरीतच भैया सामंत अर्थात kiran samant यांचा एक कार्यकर्ता मेळावा तिथल्या एका हॉलमध्ये सुरू होता. याला काही जण शक्ती प्रदर्शनही म्हणत होते. बरं, आदल्या दिवशीच म्हणजे आदल्या रात्रीच किरण भैयांनी एक ट्विट केलं होतं जे त्यांनी नंतर डिलीट केलं, पण ते आजही सोशल मीडियावर स्क्रीनशॉटच्या माध्यमातून फिरवलं जात आहे. माननीय नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होण्याकरिता व अबकी बार चारसो पार होण्याकरिता ratnagiri sindhudurg loksabha मतदारसंघातून kiran samant यांची माघार. हे ट्विटच मुळी थोडंसं अटपटं वाटतंय. ते का अटपटं वाटतंय ते यातल्या भाषेवरून. आपणच करत असलेली घोषणा कोणी अशा भाषेत करतं का? मग हे सगळं रातोरात मागे घेत त्यावर स्पष्टीकरण दिलं जातं. आणि परवा तर रत्नागिरीत भैया सामंतांनी चक्क शक्ती प्रदर्शन वगैरे केलं. kiran samant हे या कोकण पट्ट्यातले गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, अगदी वडिलोपार्जित यांचे अनेक व्यवसाय वेंगुर्ल्यापासून ते रायगडपर्यंत पसरलेले. त्यात कोकण किनारपट्टीतल्या गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर्सच्या असोसिएशनचे हे पालक, चालक, मालक म्हणजे सर्वे सर्व आहेत. सगळी कॉन्ट्रॅक्टर लॉबी किरण भैयांच्या मागे ठामपणे उभी असते. त्यात बंधू uday samant हे मंत्री आहेत. याच जोरावर त्यांनी अनेकांचे आयुष्य बनवली देखील आहेत आणि आपल्या हितशत्रूंच्या नांग्या ठेचल्यात देखील. अगदी ताजंच उदाहरण द्यायचं झालं तर इथले आमदार राजन साळवी यांचा मुलगा तो देखील कोकणातल्या सरकारी विकास कामांचा लाभार्थी आहे, म्हणजेच गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. त्यानं भरलेलं एक टेंडर शेवटपर्यंत दाबलं गेलं होतं आणि नाकारलं देखील गेलं. आता हे कोणी घडवून आणलं हे मी तुम्हाला सांगायची गरज आहे का? नकोच आहे. पण कोकणातल्या अनेक छोट्या वाड्या वस्त्यांवरच्या तरुणांना गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर बनवून त्यांना रोजीरोटीलाही किरण सामंतांनी लावले, हे नाकारता येत नाही. हा तरुण वर्ग भैया सामंतांच्या मागे उभा आहे, तो त्यांचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. लोकसभा निवडणूक लढवताना अमाप पैसा खर्च होतो असं बोललं जातं, तर या आघाडीवरही सामंत स्ट्रॉंग आहेत. किरण सामंतांचा या भागातला दबदबा, उदय सामंतांकडे असलेलं मंत्रिपद, या सगळ्या जमेच्या बाजू असल्या तरी त्यांच्याकडे निवडणुकीत तळागाळात काम करणारा किंवा तळागाळात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या फौजेची वानवा आहे.
रत्नागिरीत त्यांच्याकडे बऱ्यापैकी मनुष्यबळ आहे, तेवढंच बळ सिंधुदुर्गात मात्र नाही आहे. त्यात शिंदेंच्या शिवसेनेनं मागच्या अडीच वर्षात पक्षीय बांधणीकडे केलेलं अक्षम्य दुर्लक्ष आता अडचणीचं ठरतंय. पण याही पलीकडे सामंत बंधूंचा एक प्लस पॉईंट आहे, तो मी पुढे सांगणार आहे. त्याआधी आपले केंद्रीय मंत्री माजी मुख्यमंत्री narayan rane यांच्या उमेदवारीचा विचार करू. कोकणात आजही narayan rane हे घराघरातले दादा आहेत. त्यांनी वेगवेगळ्या सत्तापदांवर असताना अमाप संपत्ती कमावली, पण त्यासाठी कुठल्या गोरगरिबावर अन्याय मात्र केलेला नाही. ईद उपर राणेंनी मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग आणि आजूबाजूच्या परिसराचा विकास घडवून आणताना इथल्या तरुणांना चांगलं शिक्षण, चांगल्या नोकऱ्या या गरजेच्या गोष्टींकडेही लक्ष दिलेलं आहे. तरीही इथल्या कोकणी माणसानं राणेंना, राणेंच्या मुलाला पराभवाची चव चाखायला लावली. याचं शल्य राणेसाहेबांच्या उरात आजही. राणेंच्या पराभवाची मीमांसा करताना आपण लक्षात घ्यायला हवं की दोन हजार नऊला निलेश राणे, राणेंचा पुत्र, काँग्रेसच्या तिकिटावर ही जागा लढवत होता आणि त्यांनी सुरेश प्रभूंसारख्या केंद्रीय मंत्र्याचा चाळीस पंचेचाळीस हजाराच्या फरकानं पराभव केला. त्यानंतर दोन हजार चौदाला तर मोदी लाट होती, त्या लाटेत भले भले वाहून गेले आणि भले भले तरुणही गेले. त्या लाटेत विनायक राऊत दीड लाखांच्या मार्जिनने जिंकले, निलेश राणे हरले. दोन हजार एकोणीसला मात्र राणेंनी काँग्रेस सोडली होती आणि आपल्या स्वाभिमानी पक्षाच्या लेबलवर ही जागा लढवली. समोर शिवसेनेचे विनायक राऊतही होते आणि काँग्रेसचा अधिकृत उमेदवारही होता. प्रस्थापित पक्षाचं निवडणूक चिन्ह किंवा नाव किंवा त्या पक्षाच्या भरवशाचा मतदार कार्यकर्ता सोबत नसतानाही निलेश राणेंना दोन लाख ऐंशी हजार मतं मिळाली होती. विनायक राऊत याही खेपेला जवळपास दीड एक लाखांनी जिंकून आले. या दोन्ही टर्मच्या निवडणुकांमध्ये विनायक राऊत जिंकले खरे, पण या विजयात त्यांचं स्वतःचं असं योगदान किती हा प्रश्न आहे. ते फारसे मतदारसंघात उपलब्ध नसतात. चाकरमानी जसा शिमग्याला, दसऱ्याला, गणपतीला कोकणात जातो तसे राऊत, विनायक राऊत आपल्या मतदारसंघात हजेरी लावतात. त्यांचं कामकाज मुंबईतल्या सांताक्रूजच्या ऑफिसमधून चालतं. फक्त जोडीला ते मातोश्री आणि उद्धवजींचे निष्ठावान आहेत हे त्यांचं क्वालिफिकेशन. आता पुन्हा सामंत बंधूंकडे येतो. राष्ट्रवादी सोडून जेव्हा uday samant शिवसेनेत आले तेव्हापासून uday samant आणि भैया सामंत यांची सगळी ताकद ही विनायक राऊतांच्या मागे त्यांनी उभी केली होती. मोदी लाट आणि ही ताकद यांच्या जोरावरच विनायक राऊत आजवर कुठलंही भरीव काम न करता या मतदारसंघातून निवडून येत आहेत. इथल्या मतदारांची तशी फारशी तक्रारही नाही त्यांच्याबद्दल. असले काय आणि नसले काय, त्यांचा त्रासही नाही आणि फायदाही नाही. त्यामुळं विनायक राऊतांचा अगदी हमखास पराभवच होईल असं इथे वातावरण अजिबात नाही.
पण राणेंचा सिंधुदुर्गातला करिश्मा, निलेश राणेंचा दबदबा, भाजपाच्या कार्यकर्त्यांची फौज, बरं इथं भाजपा कार्यकर्त्यांची वेगळी तरा आहे. एक गट आहे तो सर्वसामान्य भाजपा कार्यकर्ता आहे, दुसरा गट आक्रमक निलेश राणेंचा अनुयायी आहे, तर तिसरा आता नारायण राणेंना मानणार आहे, म्हणजे जो आहे तो, ज्यात पूर्वाश्रमीचे शिवसैनिकही आहेत. पण जसं विनायक राऊतांना सामंत बंधूंच्या ताकदीची गरज लागली होती, तशीच ताकद जर नारायण राणेंच्या मागे उभी राहिली तर विनायक राऊतांच्या वल्गना फुसक्या ठरवता येणं सहज शक्य आहे, कारण ते आता अडीच लाखांच्या फरकानं लीड घेऊन जिंकणार असं सांगत फिरत आहेत. गंमत म्हणजे सामंत आणि राणे या दोन्ही गटांना आपण स्वतंत्र लढलो तर जिंकू याची खात्री अजिबात नाही, पण वरवर तेही आपला आत्मविश्वास केवढा बुलंद आहे हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असतात. जर खरोखरच इथून एक जागा महायुतीच्या टॅलीत भर घालण्यासाठी जिंकून द्यायची असेल आणि मोदींच्या पंतप्रधान पदाच्या हॅट्रिकला हातभार लावायचा असेल तर राणे आणि सामंत, सामंत ब्रदर्स यांच्यात समझोता होणं, यांच्यात दिलजमाई होणं नितांत गरजेचं आहे. मागे kiran samant नारायण राणेंना भेटले, त्यांच्या चर्चा झाली, त्यांनी राणे साहेबांचे आशीर्वादही घेतले. मग पुढे कुठे जाऊन माशी शिंकली माहीत नाही. नारायण राणे यांचं वाढतं वय स्पष्ट दिसू लागले. त्यांच्या भाषणात, शब्दफेकीत आता तो पूर्वीचा खमका जोश दिसत नाही. वय परत्वे त्यांचं शरीर थकलेलं आहे स्पष्ट दिसतंय. पण त्यांच्याऐवजी निलेश राणेंना उमेदवारी आता देणं काहीसं आत्मघातकी ठरणार आहे. त्यामागे वेगवेगळी कारणं आहेत. पण किरण सामंतांना नारायण राणेंचे नुसते आशीर्वादच नाही तर अख्खे राणे साहेब मागे उभे राहणं गरजेचं आहे. तर दुसरीकडे नारायण राणेंनाही सामंत ब्रदर्सची वेगवेगळ्या पॉकेट्समधली ताकद, विशेषतः रत्नागिरी शहरातली, रत्नागिरी मतदारसंघातली, ही सोबत लागणारच आहे. तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना, तुझ्या वाचून करमेना, असं हे त्रांगडं आहे. तेव्हा यातून योग्य तो मार्ग काढणं हे आता महाराष्ट्रातले चाणक्य devendra fadanvis यांच्यावर अवलंबून आहे. पण अगदी परवा आणि काल म्हणजे शनिवार रविवार या दोन दिवसात नारायण राणेंनी स्वतः राजापूर, लांजा या इतर भागात कार्यकर्ता मेळावे, जाहीर सभा घेत आपल्याला वरून आदेश आहेत ही जागा लढवण्याचं याचं सुतोवाच केलेलं आहे. पण ज्या पद्धतीनं नाराज भैया सामंत हे दुसऱ्या बाजूला स्विच ऑन स्विच ऑफ जे होत असतं त्यांचं, मग ट्विट कर, डिलीट कर, कधी होय कधी नाही असं जे करत आहेत ते मात्र धोकादायक आहे. विनायक राऊतांसारखा सोरटवर लोकसभा जिंकलेला खासदार पुन्हा दोन अडीच लाखांनी जिंकण्याच्या बाता मारतोय. त्याला हरवण्यासाठी सामंत आणि राणेंना एकत्र यावंच लागेल. मग इथला उमेदवार कोणी का असेना, ratnagiri sindhudurg loksabha मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या जसा अवाच्या सव्वा पसरलेला आहे, त्यातल्या विधानसभांमधल्या आमदारांची संख्याही लक्षात घ्यायला हवी. उबाठा गटाकडे दोन तर शिंदे गटाकडे दोन, भाजपकडे एक, राष्ट्रवादीकडे एक, असं इथलं बलाबल आहे. त्यामुळे कुडाळ आणि राजापूरमध्ये जोर लावला तर बाकीच्या चार मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराला आघाडी सहज मिळवता येईल.
तर मित्रो, निव्वळ दोन विधानसभा मतदारसंघातल्या आमदारांच्या जीवावर विनायक राऊत तो सो कॉल्ड अडीच लाखांचा लीड कसा मिळवणार हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. पण कोकणात माहेरच्या साडीचे चार दोन खेळ लावले तर सहानुभूतीच्या लाटेत सगळी कॅल्क्युलेशन्स बिघडू शकतात, कारण कोकणातला जो माणूस आहे, मतदार आहे, तो अगदी संवेदनशील आहे, पटकन त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा महायुतीनं आता आपलं आपल्या जे आपापसातले जे हेवे दावे स्पर्धा ज्या चालू आहेत ना त्या बाजूला ठेवून कामाला लागणं गरजेचं आहे. एवढं तरी मला या दौऱ्यात जाणवलंय. बाकी महायुतीचे चाणक्य, त्यांचा थिंक टँक सक्षम आहेच निर्णय घ्यायला. तेव्हा आपण नेमके काय होतंय या मतदारसंघात ते बघूयाच. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.